हिंगणगावमध्ये सर्वसामान्य जनतेला राजे प्रतिष्ठान मार्फत न्याय मिळवून देण्यासाठी व त्यांच्या हक्काच्या न्यायासाठीची लढाई लढण्यासाठी राजे प्रतिष्ठानचे जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष तसेच इतर पदाधिकारी व समस्त हिंगणगाव ग्रामस्थ यांच्या उपस्थितीमध्ये राजे प्रतिष्ठान हिंगणगाव शाखेची स्थापना करण्यात आली. पाहुयात ही बातमी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. हर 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 महादेव, हर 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 हर. सर्वांनी एक नेता एक आवाज.
आज इथं राजे प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष आपले माननीय श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले, आपण हिंगणगाव येथे आज राजे प्रतिष्ठान शाखा ओपनिंग केलेली आहे. शाखा ओपनिंगसाठी आपले तालुका अध्यक्ष, चेअरमन, वर्णे गटाचे अध्यक्ष, शासकीय वगैरे सर्व पदाधिकारी आलेले. तर आता नक्की राजे प्रतिष्ठान काय आहे किंवा का राजे प्रतिष्ठान महाराष्ट्रामध्ये हे प्रतिष्ठान का आहे चालू केलं ते महत्वाचं आहे. त्या संदर्भात मी जरा बोलणार आहे. बऱ्याच गरीब अडीअडचणी असतात लोकांना किंवा काही लोकांना दवाखान्याचे प्रॉब्लेम असतात किंवा कोणाला पाण्याचा प्रॉब्लेम असतो तालुक्याला, गावाला, किंवा रस्त्याचे प्रॉब्लेम असतात किंवा कोणाचे प्रायव्हेट पण प्रॉब्लेम असतात. मग त्यासाठी महाराज साहेबांना काय करता येईल का महाराष्ट्रात? कारण महाराज साहेब आपले फक्त सातारा मतदारसंघाचे खासदार आहेत आणि त्यांना महाराष्ट्रामध्ये काय करता येईल का, त्यासाठी हे प्रतिष्ठान चालू केलेलं आहे. तर आपल्या इथं ओपनिंग झालेलं आहे. त्या संदर्भाच्या हेतूनच सर्वांनी महाराज साहेबांना साथ दिलेली आहे आणि आज इथं राजे प्रतिष्ठानचं ओपनिंग केलेलं आहे. जरी हिंगणगावमध्ये कोणताही प्रॉब्लेम आला, कसलाही प्रॉब्लेम आला, कसलीही अडचण असली गोरगरिबाची किंवा पाण्यासंदर्भात काय असेल ते मगाशीच मी चेअरमन साहेबांना बोललेलो आहे पाण्यासंदर्भात, ते महाराज साहेबांपर्यंत आपण मुद्दा मांडू असे बोललेले आहेत आणि लवकरच आपला प्रश्न सोडवतील निराळे देवघरचा, त्यामुळे काय अडचण नाही. तो विषय मी कानावर घातलेला आहे.
बाकी अशा बऱ्याच अडचणी असतात गोरगरिबांच्या. काही असेल हिथं सदैव राजे प्रतिष्ठान हिंगणगाव सर्व पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, सर्व ग्रामस्थ आहेत. काही अडचण आली तरी आमच्याशी संपर्क साधा. जरी आमच्या ह्यानं काय प्रॉब्लेम नाही झाला तरी तालुका अध्यक्ष आहेत सातारचे, जिल्हाध्यक्ष आहेत, आपले कार्याध्यक्ष आहेत महाराष्ट्राचे, त्यांच्या ह्यानं काय नाही झालं तर आपल्याला शेवटी महाराज आहेत आणि महाराजांचा शब्द म्हणजे शंभर टक्के फिक्स. तिथं कुणाची काही अडचण नसते, शंभर टक्के काम होणार म्हणजे होणारच. इथं हा कार्यक्रम जाहीर झाला म्हणून मी व्यक्त करतो.